हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळ उठ झाली, रोज सारखं सकाळ झाली. सकाळी सहा वाजता उठलेली मी आणि मग पोरीचं आवरून वगैरे दिलं, ती गेली स्कूलला आणि स्कूलवरून आली तोपर्यंत मी फ्रेश वगैरे झालं. आता मस्त बसले बघा, म्हणजे बसले, ब्लॉग स्टार्ट केला तरी. मग म्हटलं सहा वाजता गेल्यावर काय करावं, थोडंसं पडावं म्हटलं. पडले तर झोप लागली, साडेनऊलाच जाग आली. आई शपथ, एवढी घाबरून उठले. नशीब आज मिस्टरांना सुट्टी होती. तर मग उठले, मस्त आंघोळ वगैरे केली, पोरांना नाश्ता केला आणि मग थोडा वेळ बसावं म्हटलं, आपलं ब्लॉग स्टार्ट करावं. तर झालेला आहे ब्लॉग स्टार्ट. तर हे आमचे चिमण्या सारखं ओरडायला, पोरं वरी नाश्ता करतायत ना, तर ओरडायला लागली. त्यांना नाही का माणसाची सवय आहे, म्हणजे बघा ना, प्राण्यांना पण जीव लावला की कसं की माझ्या सासूंचा आवाज खूप मोठा आहे आणि ती माझी जावीची, ते सगळे गावी गेलेत, त्या ब्लॉगमध्ये आहे माहिती तुम्हाला. तर ते सगळे गेले ना, ते सारखं ओरडतायत ओरडतायत ओरडतायत. मग मी म्हटलं पोरांना पटकन खाऊन घ्या, मला काम करायचं, मग इकडे बसा, मी मग आवरते. आणि आमच्या पोरांना टी व्हीशिवाय जेवण जात नाही, तर टी व्ही बघत बघत खाली वर करते, तुम्हाला दाखवते कशा बसल्या. मग दिवसभर मग ते कॅरम खेळ काय खेळ करतात. एकदा नाश्ता केले ना मग मला मोकळं आहे.